नो पार्किंगच्या ठिकाणी एखादी दुचाकी लागली की लगेच क्रेनद्वारे गाडी उचलली जाते. पण पंचशील हॉटेल ते परख हॉटेलपर्यंत रोज रात्री भल्या मोठ्या खाजगी आराम बसेस निम्मा रस्ता अडवून उभ्या असतात. त्यांच्याकडे मात्र शहर वाहतूक पोलीस आणि आर टी ओ दुर्लक्ष करतायत. वास्तविक सासने मैदानासारख्या एखाद्या मैदानावर सर्व खाजगी आराम बसेसचा थांबा निश्चित करता येईल, पण शहरातील सर्वात वर्दळीच्या रस्त्यावर रोज संध्याकाळी सात नंतर ओळीनं खाजगी आराम बसेस उभ्या असतात आणि वाहतूक कोंडीत भर घालतात. त्यामुळं शहराला वाहतुकीची शिस्त लागावी असं वाटत असेल तर सार्वजनिक प्रवासी वाहतुकीच्या वाहनांना आचारसंहिता घालून देणं गरजेचं आहे. संध्याकाळी सात नंतर स्टेशन रोडवरून छत्रपती ताराराणी चौकाकडे जायचं असेल तर ट्रॅफिक जॅममध्ये अडकणार अशी मानसिकता असलीच पाहिजे. त्यातही दाभोळकर कॉर्नर ते छत्रपती ताराराणी चौक हा रस्ता हमखास ओव्हरपॅक असतो. संध्याकाळी बहुतांश खाजगी आराम बसेस स्टेशन रोडवर प्रवाशांची वाट बघत उभ्या असतात. रजत हॉटेलपासून ते पंचशील हॉटेलपर्यंत तर भल्या मोठ्या आराम बसनी निम्मा रस्ता व्यापलेला असतो. एरवी एखादी मोपेड किंवा दुचाकी नो पार्किंगमध्ये लावली म्हणून वाहतूक शाखेच्या क्रेनकडून लगेच उचलली जाते, पण निम्मा रस्ता अडवणाऱ्या आणि वाहतूक कोंडी करणाऱ्या खाजगी आराम बसेसवर कोणतीही कारवाई होत नाही. कदाचित त्यांची दर महिन्याची एंट्री ठरलेली असल्यानं आर टी ओ किंवा वाहतूक पोलिसांना या आराम बसेस दिसतच नाहीत. त्याचवेळी आराम बसमधून जाणाऱ्या प्रवाशांना सोडण्यासाठी त्यांचे नातेवाईक आपल्या गाड्या घेऊन येतात आणि त्यातील अनेक महाभाग आराम बसला समांतर चार चाकी गाडी उभी करून टाटा बाय बाय करत असतात. आपण बेशिस्त पार्किंग केलंय, इतरांना उपद्रव निर्माण करतोय याचं भानही या मंडळींना असत नाही. त्यातून दर एक दोन दिवसानं कुणाचं तरी कुणाचं भांडण होतच असतं. पण तरीही आराम बस त्याच्या शेजारी किंवा पुढे मागे लागलेल्या दुचाकी आणि चारचाकी गाड्या आणि त्यातून झालेली वाहतूक कोंडी हे रोजचंच चित्र आहे. याबाबत आर टी ओ प्रशासनाशी संपर्क साधला असता त्यांनी कारवाई करणं आमच्या अखत्यारीत नाही असं सांगून हात वर केलेत. तर शहर वाहतूक पोलिसांनी या प्रश्नावर उत्तर देणं टाळलं. खाजगी आराम बस सेवा नागरिकांसाठी अत्यावश्यक आहे यात शंका नाही, पण या आराम बस चालकांनी कधीतरी सामंजस्यानं आणि प्रॅक्टिकल विचार करून आराम बससाठी एखाद्या मैदानावरील थांबा निश्चित करणं आवश्यक आहे, तरच हा प्रश्न कायमचा सुटू शकतो.